कसे आहात बालमित्रांनो? तुम्ही तर खूप शहाणे आहात, नक्की नेहमी सगळ्यांना मदत करत असाल, हो की नाही? करता ना? बरं, मला एक सांगा, मदत करताना तुम्ही काय बघता? की हा माझा मित्र आहे चांगला म्हणून मी याच्याशी मदत करीन, अमुक काय मला आवडत नाही म्हणून मी त्याची कधी मदत नाही करणार, असं काही मनात असतं का? मी तुम्हाला एका व्यक्तीची गोष्ट सांगते, त्यांनी कशी कोणाला मदत केली. तर एक माणूस होता, तो रोज सकाळी फिरायला जायचा. एकदा काय झालं, फिरायला जाताना त्याला असं दिसलं की काही मजूर खूप मोठ्या वजनाची वस्तू एक वर चढवायचा प्रयत्न करत आहे. एका इमारतीचं बांधकाम चालू आहे आणि ते तिथे ते काम करत आहे. पण त्यांना ते जमत नव्हतं, कुठेतरी काहीतरी कमी होत होतं, बळ कमी पडत होतं, काहीतरी मदतीची गरज होती आणि काही टेक्निकल काही करता येईल का ज्याने हे सोपं जाईल. आणि त्या मजुरांचा जो म्हणजे माणूस होता त्यांच्यावर देखरेख करणारा, तो जोरजोरात ओरडत होता नुसता, लवकर करा, किती उशीर लावताय. पण स्वतः त्यांना काहीही मदत करत नव्हता. तर हा फिरणारा माणूस त्यांच्याजवळ गेला आणि त्याला म्हणाला, तुम्ही का नाही हात लावत, का बरं मदत नाही करत? तर तो म्हणाला, मी कशाला मदत करू, माझं काम फक्त यांच्यावर देखरेख करण्याचं आहे. ठीक आहे, असं आहे का, असं म्हणून तो स्वतः त्यांची मदत करायला गेला तो माणूस. आणि त्याच्या मदतीने मग त्यांचं ते काम, ते जो वजन वर पोहोचवायचं पूर्ण झालं. आणि मग तो त्याला काय म्हणाला माहिती आहे, त्यांच्यावर देखरेख करणाऱ्या माणसाला, सलाम साहब, पुन्हा कधी माझी गरज पडली ना तर मला नक्की बोलवा, माझं नाव जॉर्ज वॉशिंग्टन. हे ऐकताच आधीचा मुजोरी करणारा माणूस थरथर कापायला लागला. कारण तुम्हाला माहिती आहे काय जॉर्ज वॉशिंग्टन कोण होते? हे होते संयुक्त राष्ट्र अमेरिकाचे पहिले राष्ट्रपती. त्यांचा प्रवास आता सोपा नव्हता हं, सर्व प्रकारची कामं त्यांनी केलेली होती. सैन्यातही ते राहिले होते. एका बगीच्याचं प्रबंधनचं कार्य पण त्यांनी केलं होतं. त्यांचा जन्म व्हर्जिनियात झाला होता. संयुक्त राज्य अमेरिकाचा राष्ट्रपिता असं म्हणत त्यांना. ब्रिटिश सेनेविरुद्धच्या युद्धात त्यांनी आपल्या देशाला जिंकवलं होतं आणि कमांडर इन चीफ म्हणून ते रिटायर झाले होते. महान व्यक्ती असेच खूप साधे असतात. लक्षात आलं ना? मदत करताना काय विचार करायचा?
आपले लालबहादूर शास्त्रीजी, मदन मोहन मालवीयजी, जयंत नारळीकर हे सगळे खरंच इतके साधे होते. सुधा मूर्तीजी, बाहेर जर कोणी त्यांचा आधी फोटो नसेल पाहिला, रस्त्यावर एकदम भेटलं कोणी तर त्यांनी कदाचित ओळखलंही नसतं की हे एवढे मोठे आहेत म्हणून. इतका साधेपणा त्यांचा. माणूस आपल्या साधेपणानेच खूप खूप उंचीवर जातो. अटल बिहारी वाजपेयीजींची एक कविता आहे. बालमित्रांनो, सध्या तर तुम्हाला ते लक्षात नाही येणार त्याचा अर्थ, मोठं झाल्यावर नक्की वाचा. त्यात ते असे म्हणतात देवाला, देवा मला त्या गवतासारखं नको बनवू जो हिमालयात उगतो, कारण हिमालयात गवत उगली तर त्याचं काही कोणाला उपयोग नाही आहे. मला हिमालयाची उंची नको देऊ की जिथून मी खाली बघूच नाही शकणार, म्हणजे सामान्य जनांचं मी भलं करू नाही शकणार. कष्टाला पर्याय नाही आणि कुठलंही काम लहान नाही, हेच आपण या गोष्टीतनं शिकतो. कशी वाटली मुलांना तुम्हाला ही गोष्ट? पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा गोष्टीसोबत. तोपर्यंत बाय.